दादा राम राम. काय किंमत काय लावली जोडची?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. फायनल किती अपेक्षा आहे तुमची?
हे एकच लाख.
एकच लाख का? एक लाखाशिवाय दे देणारच नाही. एक लाख जो देईल त्यालाच, म्हणजे पूर्ण पे पेटी घ्यायची तुम्हाला एकच. तर मित्रांनो बघू शकता शेतकऱ्याची जोड आहे मित्रांनो. जोड कशी आहे, उंच पूर्ण चांगली आहे, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. त्यांची घरची जोड आहे. तर ते सोबत आलेले आहेत दोघं जीव आणि मुलगा पण आहे त्यांच्यासोबत. तर जर तुम्हाला खरेदी करायची नांदगाव बैल बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो, बघू शकता आपण.
बरेच गेल पाहिजे.
दाताला कशी आहे?
हा, दाताला कोरी.
दाताला दाताला कोरी आहे का?
हम्म
बघा मित्रांनो दाताला
फोटो काढून घ्या.
दाताला कोरी मित्रांनो, लाख रुपये किंमत सांगतायत.
कोरी आहे दात.
पंच्याहत्तरला बाजारामध्ये मागितली गेली ती.
तर मित्रांनो बघू शकता आपण कशी क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी आणि शेतकऱ्याची.
फुल गॅरंटीची जोड आहे, शेतकरी आहे. एकच नंबर जोड आहे मित्रांनो, म्हणून बाजारामध्ये प- प्रत्येक शेतकरी या जोडीचं नाव घेताय घेण्यासाठी.
नांदगाव बैल बाजारामध्ये आलेले आहेत ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचा जो बैल बाजार आहे त्या बैल बाजारामध्ये ते आलेले आहेत त्यांची जोड घेऊन. तर एक लाखापर्यंत देणार आहे ते, एक लाखाशिवाय कमी जास्त करून घेणार नाहीत. एकच लाख सांगतायत ते फायनल. ज्याला पण घ्यायची असेल तर एक लाख द्यावं आणि जोडी घरी घेऊन जावा, तर असं त्यांचं म्हणणं आहे. तर दादा हाकलून देणार आहेत, अजून
हाकून जाणार मी.
हाकलून देणार आहे, फुल गॅरंटी.
हाकलून देणार, फुल संपूर्ण गॅरंटी ते देत आहेत त्यांच्या जोडची. आपण बघू शकता क्वालिटी कशी.
बोला बोला घ्या.
तर दादा तुमचा फोन नंबर सांगा मला.
ते काही मागतोय आम्ही ते.
किती मागता शेट आपण?
काय मी सत्तर बा सोड किती घेणार भाऊ?
हा फोन नंबर
एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
ते लाख रुपये किंमत म्हणताय ते.
एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सोड किती घेणार? सोड किती घेणार?
सत्याऐंशी
सत्याऐंशी
त्याला बोला बरं.
चौदा तेवीस चौदा तेवीस.
चौदा. हे दोन जोड्या आहेत,
हा, दोन जोडे आणला, एक तिकडे उभी.
एक ती तिकडं आपण बघितली. तर कशा काय आहेत, काय किंमत
हे दाताला चांगले आहे. हे कसं नवी बैल आहे, काही अडचण नाही.
हिची, काय किंमत काय लावली तुम्ही?
यांचे पंचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. शेतकऱ्यांना काय गॅरंटी देणार?
शेतकऱ्याला काय सगळे मार्च्या पैसे सगळे बोले असते.
मा मार्क्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार आहेत आणि कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
कामाची समजी गॅरंटी.
तर मित्रांनो आपण बघू शकता जोडची क्वालिटी कशी आहे. तर मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवणार आहे. नांदगाव बैल बाजारामध्ये मी तुम्हाला आजचा जो बैल बाजार आहे सव्वीस सप्टेंबरचा तो मी दाखवतोय. तर आपल्या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. चांगल्या जोड्या आलेल्या आहेत या बाजारामध्ये, शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात, व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात. जर तुम्हाला जर कुठलीही जोडी आवडत असेल, खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता मित्रांनो.
हा, या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
त्या जोडीची काय किंमत लावली सेट?
या जोडीचे सांगते पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाणार सेट, कमी जास्त होणार आहे.
घ्यायला कमी जास्त होईल काहीतरी.
दातालाही कर्जात करून राहिले का मित्रांनो?
एकदम कर्जात करू.
बघू शकता कर्जात करून राहिली आणि छान क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या असतात शेतकरी बांधवांसाठी. तर शेतकरी बांधवांना जर आपल्यासाठी शेती शेती कामासाठी जर बैल खरेदी करायची असतील आणि चांगल्या क्वालिटीची जर खरेदी करायची असेल तर आपण नक्की या बाजाराला व्हिजिट करू शकता मित्रांनो. तर तुम्हाला मागून पुढून संपूर्ण बैलांची जी क्वालिटी ती मी दाखवणार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. वा वा, छान आहे. शेती कामाचे उत्तम असे बैल आहेत मित्रांनो आणि संपूर्ण गॅरंटी राहणार.
त्याची कामाला ऊस तोडीवाल्याला काही अडचण नाही, ऊस तोडीवाल्याला बी अडचण येणार काही.
ऊसतोडीवाल्याला पण काही अडचण नाही. सध्या ऊसतोडीवाल्यांचा सीझन आहे, हां, सर्व वीस तोडीवाल्यांचीच गर्दी.
सगळे ओळख
आणि
मेंढीवाल्यांना द्यायचे, गरीब आहे सगळं, काही अडचण नाही.
हो का, मेंढीवाल्यांना द्यायचे. बरं ठीक आहे.
हा, मेंढीवाल्यांना देतो.
हो.
मेंढीवाल्यांचे आपले संपर्क चांगले आहे, काही अडचण नाही.
हम्म. सेठ, तुम्ही पहिल्यापासून या बाजारात येतात आणि तुमची भरपूर ओळख आहे आणि नांदगावमध्ये तुम्हाला प्रत्येकजण ओळखतो, म्हणजे प्रसिद्ध व्यापारी आहेत ना मित्रांनो, बघू शकता आपण नांदगावचे.
हो, या बाजार पूर्वीपासून सगळे ओळखतात. प्रत्येक हो, नांदगावचे नांदगाव
तर ते चाळीसगाव बैल बाजारामध्ये पण त्यांची व्यापार असते, पण नांदगाव बैल बाजारामध्ये त्यांची जास्त ओळख आहे.
चाळीसगावपेक्षा नांदगावला जास्त आपली ओळख पडते.
आधीपासून ते त्यांचा संपर्क या ठिकाणी राहिलेला आहे. तर जर तुम्हाला बैल खरेदी किंवा विक्री करायची असतील तर त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करू शकता मित्रांनो.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा तेरा
ऐंशी अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा तेरा चौवेचाळीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस अकरा तेरा चौवेचाळीस.
तर मित्रांनो, तो नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करू शकता. जर तुम्हाला बैल विकायची असेल किंवा खरेदी करायची असेल तर आपण संपर्क करू शकता मित्रांनो. एक चार दात
दोघं चार चार
शेठ नमस्ते.
आणि एक सहा दात आहे.
दोघं चार चार दोघं.
नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते नमस्कार.
आज नांदगावचा बाजार कसा भरलेला आहे?
हो, चांगला फुल भरलेला आहे, काही अडचण नाही.
चांगला भरलेला आहे.
हो, या जोडीचे सांगतो दीड लाख रुपये.
तर या जोडीची वापर काय बाजारामध्ये? सांगायला दीड लाख रुपये आणि द्यायला
दीड लाख रुपये
हो, याला वय कमी जास्त होऊन जाईल सर.
कशी होतील फायनल?
कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी जास्त होणार आहेत. बाजार हा चांगला भरलेला आहे, सीझनचा बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी सचिन शेठ आलेले आहेत.
तर मित्रांनो बघू शकता नांदगाव बैल बाजार मी तुम्हाला दाखवतोय.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तर दाताला काय असेल तर कॉन्टॅक्ट करा. मोठ्या मापाची जोड आहे, चार चार दात आहेत.
मित्रांनो बघू शकता जोड एकच नंबर आहे, उंच पूर्ण जोड आहे, छान क्वालिटीची जोड आहे मित्रांनो.
या पुढे काय जोडी
नांदगाव बैल बाजार जो आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा नांदगाव बैल बाजार मी दाखवतोय आणि तो बैल बाजार शेतकऱ्यांचा बैल बाजार आहे खास करून. तर या ठिकाणी बरेच शेतकरी खरेदी विक्री करण्यासाठी येतात. नांदगाव तालुक्यातील जेही शेतकरी बांधव असतील त्यांनी आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ आहेत ते संपूर्ण बघावेत.
दोघं चार चार जाती.
चार चार जाते का सेट आणि संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
हो, सगळे गॅरंटी, मारक्या पैसे सगळे गॅरंटी.
बरं, मार्केपाशा उद्याचे स्वतः मालक राहणार.
स्वतः मालकच आहेत.
मित्रांनो बघू शकता कशी जोडची क्वालिटी,
काही असलं कमी जास्त करून देऊ, मारक्या पैशाची बोली घेऊ, काही अडचण नाही.
कमी जास्त करून देणार आहे. तर मित्रांनो ने नांदगाव बैल बाजारमध्ये जे आहेत
चॅनलच्या माध्यमातून आला ना जोड्याच्या किमती सांगायच्या किमती असतात कमी मध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातो.
सांगताना सांगतो दीड लाख रुपये कोण देणार? दीड लाख रुपये.
बरोबर. तर शेठ आहे आपल्या बाजारामध्ये व्यवहार.
तेवीस अकरा तेरा चौवेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तरी कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे सेटने, तर तो नंबर आपल्याला स्क्रीनवर पण दिसेल. तर आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता किंवा तुम्हाला विक्री करायची असेल तर विक्री पण ते स्वतः घेतात.
फोटो काढू जरी तुम्हाला.
तर आपल्या ज्या यूट्यूब चॅनलवर आजचा जो नांदगावचा बैल बाजार दाखवतोय तो संपूर्ण बघा मित्रांनो.
शेठ इकडे बघा. हा.
सेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, आज नांदगाव बैल बाजारामध्ये तुम्ही किती बैल आणलेले आहेत विकायला?
अकरा बारा बैल आणले सर.
अकरा बारा बैल आणलेले आहेत. कोणते कोणते बाजार करता आपण?
आपण चाळीसगाव, नांदगाव, न्यायडोंगरी.
चाळीसगाव, ना नांदगाव आणि नायडोंगरी असे बाजार करतात. तर प्रामुख्याने मित्रांनो नांदगाव बैल बाजाराचे जे व्यापारी आहेत किरण पवार त्यांच्या दावणीतील आपण बैलजोड दाखवणार आहोत. कशा किमती राहणार आहेत, काय क्वालिटी राहणार आहे, आपण एक एक करून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर ही जोडची काय किंमत लावली?
ही सुट्टे सुट्टे दादा.
सुटे सुटे आहेत का, म्हणजे सिंगल सिंगल आहेत?
हा हा.
काय किंमत काय लावली त्यांची?
तिचे साठ हजार सांगतो.
तिचं साठ हजार एक नंबरचा आणि दोन नंबरचा
तिचे पंचेचाळीस हजार सांगा.
पंचेचाळीस हजार सांगायचे. व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेणार.
हो, कमी जास्त बसल्यावर शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार.
बरं, हो का? आणि दाताला कशी ते दोघं कर्जात करून राहिले का?
ते करतात करते झाले म्हणजे हावरील झाले, हावरील झाले.
हो का? तर मित्रांनो कर्जात करून राहिले, हावारी झाले. ही जोडची काय किंमत?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. दाताला ही पण पूर्ण आहे का?
पूर्ण होईल.
पूर्ण आहे मित्रांनो, दाताला पूर्ण आहे. कर्जात करून राहिले, बघू शकता आपण. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतो. तर कर्जात करून राहिली. काय किंमत काय लावली याची?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. कमी जास्त करून घेणार.
हो, होऊन जाईल.
कितीपर्यंत फायनल अपेक्षा तुमची?
काय समोर आल्यावर गिराईक पाहून करून घेता येते थोडंफार.
हो का? करून घेतात का गिरेक पण? तर मित्रांनो कमी जास्त करून घेतात. जर तुम्हाला बैलजोडी खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडे येऊ शकता आपण. आप त्यांच्याकडे नेहमी बैल असतात आणि आपल्याला जर खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकता मित्रांनो. या जोडची काय?
यांचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
हॅलो,
तर मित्रांनो एक लाख दहा हजार. दातालाही कशी किरण भाऊ? दातालाही हे पण कर्जात करून राहिले का?
हे करदात करू राहिले.
कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी. पा काय लागतो पा, गरीब आहे सगळे.
कसा व्यवहार कसे होतात तुमच्याकडे?
रोख होत्या, ओळख दिल्यावर थोडी उधार पाधार होत्या.
रोकडा किंवा उधार? ओळख जर राहिली तर उधार पण भेटतात. बरं, तर मित्रांनो रोकडा किंवा उधार जर घ्यायचे असेल तर त्यांच्याकडे ओळख लागते आणि ओळख जर राहिली तर तुम्हाला उधार पण ते बैलजोडी देतात मित्रांनो. बघू शकता नांदगाव तालुक्यातील जे शेतकरी बांधव असतील त्यांना जर बैलजोड्या खरेदी करायच्या असतील तर त्यांच्याकडे बैलजोड्या असतात मित्रांनो. ही जोडची काय किंमत लावली?
त्यांची एक लाख दहा हजारच सांगू राहिली.
एक लाख दहा हजारच सांगून राहिले.
हा, करदात करू राहिले.
ही पण दाताला करतात आहे का? कर्जात करून राहिले मित्रांनो. बघा उंच पूर्ण आहे, चांगली जोड आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की खरेदी करू शकता मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे का?
संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण.
बरं. आणि ही
ती पण करदातच करू राहिली दादा.
दा काय किंमत काय?
त्यांच्या याच्यातच धरून झाले आता सरलं सरला सरलं सारखेच बैल आहे सगळे करदातच.
हो का? म्हणजे लाखापर्यंत आहे बुवा, लाखापर्यंत.
हा, लाखाच्या वर.
ती ब्लॅक कलरमध्ये
त्यांचे पंचावन्न हजार सांगू राहिले.
पंचावन्न हजार का?
हा, कोणी समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाते त्यांची.
बरं, कमी जास्त होऊन जाणार आहे.
हा, याच्यात कमी, हा कमी जास्त होऊन जाणार.
जर शेतकरी का जर आला तुमच्याकडे तर तर कमी जास्त होऊन जाणार व्यवहारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता आपण कशा क्वालिटी आहेत. तर मागून पण मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या दाखवणार आहेत.
किरण विष्णू पवार, येवला, पंच्याण्णव सत्तावीस एकवीस सत्तावन्न बारा.
बरं, तर मित्रांनो नंबर घेतलेला आहे. हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो.
येवल्याला घरी बैल राहते आपल्याकडे.
येवल्याला राहता का?
हा
म्हणजे एनी टाईम आडे दिवस जर शेतकरी तुम्हाला फोन करून सांगेल का तुम्ही त्यांना बैलजोडी उपलब्ध करून देतात.
हा, बैल आले तर घरी येऊन जा, गेले तर घरी सौदा होईल.
बरं मित्र, तर मित्रांनो बघा त्यांच्याकडे नेहमी बैल असतात घरी, त्यांच्याकडे येवल्याला बैल असतात. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉल करू शकता आणि कॉल करून त्यांच्याकडे खरेदी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड्या दाखवतोय मी, बघू शकता आपण.